बार्हे ठाणगाव रस्त्यावर फरशी पुलावर मोठे भगदाड, वाहतूक धोकादायक. बार्हे ठाणगाव मार्गावरील गोपाळपूर फाट्याजवळील फरशी पुलावर सुमारे दहा ते पंधरा फूट खोल मोठे भगदाड पडल्यामुळे या मार्गावरील वाहतूक धोकादायक ठरली आहे. बार्हे विभाग हा अनेक खोऱ्यांमध्ये विभागलेला असून बार्हे हे या परिसराचे मध्यवर्ती बाजारपेठ ठिकाण आहे. येथून पोलीस ठाणे, वन विभाग, शाळा, महाविद्यालये, ग्रामीण रुग्णालय आणि विविध शासकीय कामकाजासाठी परिसरातील अनेक गावांचे ग्रामस्थ ये जा करतात. खिर्डी, खोकरविहीर, आंबोडे, राक्षसभुवन खोऱ्यातील गावे तसेच गुजरात राज्यातील पंगारबारी, खडकी या गावातील नागरिक बार्हे बाजारपेठ व तालुका ठिकाणी जाण्यासाठी या रस्त्याचा वापर करतात. त्यामुळे या मार्गावर नेहमीच वाहतूक मोठ्या प्रमाणावर असते. पुलावरील भगदाडामुळे लहान वाहनांसह अवजड वाहनांनाही धोका निर्माण झाला असून संपूर्ण पूल कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने तातडीने दुरुस्ती करून वाहतुकीसाठी सुरक्षित व्यवस्था करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. UTV न्यूजसाठी नंदराज भिवसन, बार्हे.